6 मणी घ्यायचे ओवायला.
असतो. आपण काय सांगतो की हे सगळे
हे 6 मणी ओवलेले आहेत. त्या पहिल्या मण्यातनं सगळे मणी ओवत ओवत जाऊन
एक टुटी फुटी आईस्क्रीम.
एक फूल तयार करायचं
ऐक ना, खरंच मला
आणि एक फूल तयार झालं की 6 मणी न घेता 5 मणी घ्यायचे आणि 5 मणी पुन्हा हे ओवून
खाऊ दे ना प्लीज. अर्जंट कॉल आहे.
ओवून घ्यायचे सगळे एकसारखे असे 5 मणी.
प्रॅक्टिस कर, रिहर्सल कर ड्रेसची. ओके.
लवकर या, आपल्याला सॉलिड.
येस.
आणि ह्या शेवटच्या एका मण्यात घ्यायचं आणि हे असं असं फूल तयार होते. मग हे टाईट करण्यासाठी पुन्हा ह्यातून घेऊन ओवून हे मधलं जे असतं त्यामध्ये अजूनही 5 घालायचे आणि ही अशी फुलांची ही अशी माळ तयार होते. घ्यायचा व्हिडिओ. हे ताटाळ करण्यासाठी आहे. हे पुन्हा वाढवण्यासाठी पुन्हा दुसरा व्हिडिओ तयार करते.